आता मुलाच्या नावाच्या समोर, आपल्या नावाच्या समोर आपण आईचं नाव लिहितो की नाही? आता आपण सगळेजण, मी सुद्धा शपथ घेतली तेव्हा मी म्हटली माझ्या आईचं नाव मी घेतलं, वडिलांचं नाव तर आहेच, परंतु माझ्या आईचं सुद्धा नाव घेतलं. आणि म्हणून पटलं तर बघा बरं का, असं काही मी असं तुम्हाला जबरदस्ती करत नाही, पण तिकडे विदर्भातल्या पोरी चांगल्याच आहेत हे मान्य करावंच लागेल. आहेत की नाही चांगल्या? मग तुम्ही काय बोलूनच राहिले, आमच्या पोरी काय भांडतात गिंडतात का काय? तुम्ही काही बोलतच नाही राव इकडे. पण एक गोष्ट मात्र तेवढीच खरी की इकडचे जवाई तिकडे येऊन कब्जा करतात, त्याचं काय करायचं ते सांग. हे काय गिरीश भाऊ, बरोबर नाहीये की नाही? बरोबर आहे की नाही? मी काय बोलली तुम्हाला समजलं असेल कदाचित, पण काय होतं तरी आम्ही तुम्हाला स्वीकारतो, काही अडचण नाही. आमचं मन मोठं आहे, कारण आमच्या पोरी इकडे दिलेल्या आहेत, म्हणून आम्हाला जावायची थोड्याची जास्त सरबराई करावं लागेल, त्यांच्यासाठी जास्त काम करावं लागेल, काही हरकत नाही. आमचं मन मोठं आहे. आणि तुम्हाला मी सांगते की आज रोजी मी तुमच्या सगळ्यांच्या समोर उभी आहे, समाजाची प्रतिनिधी म्हणून उभी आहे. आणि मला परत एकदा या विधान परिषदेवर ते माझ्या मुख्य नेत्यांनी घेतलं आणि तुम्ही जशा पद्धतीने मला या ठिकाणी आग्रहाने बोलवलं, कारण तुम्हाला माहित आहे ज्या वेळेला माझ्या तिकिटाचा विषय होता तेव्हा मी नेहमी सांगत होते, मेरी झाशी नाही दूंगी, कारण मी लढवय्या खासदार आहे, एक महिला आहे, मला काही रेडीमेड काहीच भेटलेलं नाही. मी संघर्ष केला, आजही मी संघर्ष करते आहे आणि मला रेडीमेड काही भेटलेलं नाही. आणि म्हणून तुम्हाला असं वाटलं की ताई सारखी एखादी झाशीची राणी, आमची ताई तारा राणीच्या आमच्या ब्रिगेडने या ठिकाणी माझा सत्कार केला, म्हणून मी विचारलं की झाशीची राणी कोण आहे? एक कार्यकर्ता म्हणून मी काम करते, नेता म्हणून माझ्या डोक्यामध्ये एक हवा गेलेली नाही. कदाचित मी सहाव्या वेळेला निवडून आली असती तर केंद्रातली कॅबिनेट मंत्री मीच असते. पण तुम्ही या ठिकाणी सांगितलं, कदाचित भविष्यामध्ये राज्यातलं असू शकते, काय सांगता येत नाही की वेळेमध्ये काय दडलेलं आहे, काळामध्ये काय आहे, कोणी पाहिलेलं नाही. पण एक मात्र या निमित्ताने मी सांगायला विसरणार नाही की काय होऊ द्या, मला कोणी किती काही रोखलं तरी मी काही थांबणारी रुकणारी महिला नाही. तुमची भगिनी पण खंबीरपणाने उभी राहणारी आहे आणि म्हणून त्याच ताकदीने या समाजाच्या पाठीशी उभे राहण्याचं काम भविष्यामध्ये मी करेन, कारण मला कामच एवढं आहे, समाजाची सेवा करायचं.